हॅलो, चला तर स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या या नवीन या व्हिडिओमध्ये. आणि आज आपण करणार आहेत 1 वर्षाच्या बाळासाठी शर्ट कटिंग. तर आता तुम्ही बघू शकता मी इथे डबल फोल्ड करून कापड घेतलेला आहे आणि खालच्या बाजूनी जिथं आपलं वरचं कापड आहे कट, मी तिथूनच माप टाकून घेणार आहे. बाळाला शर्ट लागणार होतं 11 इंचचं, पण मी 13 इंच हाईट ठेवते, कारण फोल्ड करण्यामध्ये खालून डबल फोल्ड करण्यामध्ये 1 इंच जातं, शोल्डरमध्ये अर्धा इंच जातं आणि अर्धा इंच मी एक्स्ट्रा ठेवले, कारण कापड कॉटन आहे, नंतर आकसतं. तर चला बघू आता मी इथं काही गळ्याचं माप टाकून घेते पहिलं. हे बघू शकता, पहिलं शोल्डर टाकलं आणि त्यानंतर चेस्ट, मोंढा टाकून व्यवस्थितमध्ये आकार देऊन घेते. इथं मी मोंढ्याचा, मला थोडासा छोटा वाटत होता मोंढा, म्हणून मी वरती अर्धा इंच परत वाढवलेला आहे. हे बघू शकता, मी 4 वरती मोंढा टाकलेला आहे, 2 वरती गळा ठेवून 2 वरती शोल्डर टाकलेला आहे आणि गळ्याला गोल आकार असा दिलेला आहे. आता हे बघू शकता मी इथं कटिंग करून घेते. मी याला आणि बंद बाजूही माझ्या साईडनी आहे. हे बघू शकता मी याला अशा पद्धतीनं कट करून घेतलेलं आहे. आपलं कटिंग व्यवस्थित झालेलं आहे बॅक पार्टचं. तर बघू आता आपल्याला फ्रंट पार्ट कटिंग करायचं आहे. तर हे बघू शकता मी कसं फ्रंट पार्ट कसा कट करते. जी फोल्डेबल बाजू होती ती बाजू मी ठेवून व्यवस्थित त्याला 1 इंच फ्रंटनी वाढवलेला आहे. हे बघू शकता 1 इंच मी वाढवते व्यवस्थित. 1 इंच वाढवल्यानंतर लगेच आपल्याला इथं गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. जशाच तसं मार्किंग करून घ्यायचं आहे, जशाच तसं मी करून घेते. चला तर आता आपण याला कट करून घेऊ व्यवस्थित, जसं मार्क केले तसं कट करून घेऊ. गळा मी नंतर कट करणार आहे, कारण बॅकचा गळा हा अर्धा इंच ठेवला होता, तो पण स्टिचमध्ये जातो. हे चला तर तुम्ही बघू शकता हे आपलं असं अशा पद्धतीचं इथं कटिंग चालू आहे. आता आपल्याला इथं फ्रंट नेक कट करायचा आहे. तर मी थोडासा 3.5-4 इंच बनवते आहे, गोलाकार देऊन 4.5 इंच वरती गोलाकार देऊन घेतलेला आहे. या पद्धतीने आपला फ्रंट आणि बॅक कट करून तयार आहे. तर आता आपल्याला इथे स्लीव्ज कट करायचे आहेत. तर स्लीव्जसाठी हे मी डबल फोल्ड कापड केलेलं आहे, डबल कापड डबल फोल्ड केलेलं आहे. आणि हे बघू शकता 4 इंचच्या स्लीव्ज घेते, 3 इंचच्या ठेवल्या तर चालतील, 1 इंच मार्जिन ठेवते. हे बघू शकता 3 इंचचा बरोबर माप घेऊन आता मी मोंढा 4.5 टाकते तसं आणि 1 इंच मार्जिन टाकते. बघू बसतो का.
हे बघू शकता, आपली स्लीव्ज पण कट झाली. आता स्लीव्जचं मी मोंढा कट करून घेते. व्यवस्थित प्रकारे आपण मोंढा कट केला. आता आपण इथं फ्रंट आणि बॅकवरती पण, फ्रंटवरती पण मोंढा कट करून घेते. याच पद्धतीनं आपलं इथं कटिंग तयार आहे. हे बघू शकता, व्यवस्थित मी गळा फक्त मोजून बघत होते कॉलरसाठी पण कट करावं म्हणून, पण ते स्टिच केल्याशिवाय कॉलरचं काही कळणार नव्हतं. तर उद्या आपल्याला आपल्या चॅनलवरती या व्हिडिओचं स्टिचिंग बघायला भेटणार आहे. तरी पण तुम्ही उद्याचा पण व्हिडिओ मिस नका करू, पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि आपण भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये परत. आणि उद्या पण मी कटिंग आणि स्टिचिंग दोन्हीपासून पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर तुम्ही उद्या पण व्हिडिओ बघू शकता. आणि ह्या अशा पद्धतीचं आपलं काही कटिंग झालेलं आहे. चला तर भेटू उद्या नवीन दिवसाची नवीन सुरुवात करण्यासाठी. Bye bye, see you tomorrow.